आज पोलीस जोडीच्या घरी झाले लग्नघर आणि कशासाठी तर आज आहे मामाच्या मुलीची मेहंदी. तर मेहंदीचा प्रोग्राम खूप मस्त झालेला, तर त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की तुमच्याकडे पण भरपूर आता लग्न असतील पाहुणे मंडळीकर, तर खूप.
फक्त मेहंदी दाखवा. जशी दाखवायची तशी. हा. जवळून घ्या वाटल्यास, मेहंदी दाखवा सगळ्यांची.
नाही, तू खाली ठेव त्यांच्यावर, दोघींच्यावर.
यारा यारा मैं तो फिसल गया रे यार.
ड्युटीहून आले तर हे बघा, हे दोन मेंबर आमचे कसे जेवायला ते दिसायले का? आणि ह्या नवरीची मेहंदी अजून पण झालीच नाही काढून. झाली का?
झाली.
किती झाली?
पूर्ण झाली.
अ नवरी बाई.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे पोलीस जोडीच्या घरी मेहंदी. आणि मेहंदी कोणाची आहे तर माझ्या मामाच्या मुलीची, मयुरीची मेहंदी आहे. तुम्हाला काल सांगितलंच की आपण केळवण केलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये मस्त सुंदर असा पहा मयुरीनी ड्रेस घातलेला आणि मेहंदीवाल्या आपल्या सेलूच्याच आहेत शीतल देशमुख. खूप छान मेहंदी आर्टिस्ट आहेत त्या आणि त्या ब्रायडलची मेहंदीची ऑर्डर घेतात आणि खूप सुंदर मेहंदी काढतात. तर तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. इकडं मोनू आणि शौर्या दोघी पण बसल्या आता गोलगप्पे आणि एकमेकींना हसतायत. तर शोरूबाई थोडीशी लाजती आमची आणि खूप घाई गडबड होती, तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आज ड्युटी पण होती माझी.
खालचं घेत नाही
आणि पहा मेहंदीला सुरुवात केलेली आहे आणि शीतलताईंनी खूप सुंदर अशी मेहंदीची, म्हणजे मेहंदी काढायला म्हणतात ना, सुरुवात केली की लगेचच कळतं वा मेहंदी किती सुंदर होते. तर त्याच्यानंतर काय मग दिव्यानी माझ्या हातावर मेहंदी काढायला घेतली आणि आमच्या भाभी मस्त छान सर्वांना सरबत पाणी वगैरे बिचाऱ्या भाभीनी दिलं आणि आम्ही मस्त एन्जॉय करू लागलो. भाभीनी भाभीच्या हातावर एका हातावर अगोदरच मेहंदी काढली होती आणि आमचा आम्ही सरबत वगैरे घेत होतो. मग काय ब्रेक घेतला थोडासा मेहंदीवालीनी आणि मेहंदी काढणार नाही, कारण की खूप कठीण काम आहे मेहंदी काढणं आणि हात मला तर 2 तास काय आणि 1 तास काय कधीच मी एका जागा बसत नाही. त्याच्यामुळं म्हटलं दिव्याला म्हटलं फास्ट काढ आणि छोटीशीच मेहंदी काढ. आणि ड्युटीला पण जायचं होतं तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे.
शौर्याची धावपळ, मम्मी मला पण सरबत पाहिजे, म्हटलं जा मामीकडून घे. मग मामीनी मस्त शौर्याला सरबत दिलं. आणि बाकी मग पहा, हे पाहुणे मंडळी आता आमच्याकडं मेहंदी म्हणल्याच्या नंतर काय लग्न घरच झालं. आणि सुंदर अशी मेहंदी एका हातावर दिव्यानी काढली आणि दुसऱ्या हातावर मयुरी हे ममतानी चालू केली. आणि इकडं सोनी मामी शौर्याच्या हातावर काढती, ईशा तिच्या मम्मीच्या हातावर काढती आणि तिकडं शारदा भाभी छकुलीच्या हातावर मेहंदी काढतात. असं असं घर मंद मस्त वाटू लागलं. आणि खरंच म्हणजे ते मेहंदी आहे कार्यक्रम, ते आज आमच्याकडं खूप असं छान वाटलं. एवढे पाहुणे मंडळी पहिल्यांदाच आमच्या घरी आले आणि त्यातले त्यात मेहंदीचा कार्यक्रम, मज्जा येत होती. आणि त्यातच आम्ही रील्स पण काढल्या काही आणि तुम्हाला रील्स पण पाहायला भेटतील. पण खरंच म्हणजे जेव्हाही लग्न समारंभ घरात असेल तर तेव्हा खूप छान वाटतं. आणि त्यातले त्यात आमची नवरी पहा किती सुंदर दिसू लागली. आणि आमचे मेहंदी काढणं होतच होते, त्यातच आम्ही अजून एक दोन रील्स पण काढल्या दोघींनी. आणि ही पण मेहंदी चालूच होती. यांना आता ह्या करवल्या ज्या बाकीच्या येतात तर त्यांना परत मामाच्या गावाकडं म्हणजे जायचं होतं, तर घाई होती यांची. तर मस्त तिचे एकाच हातावर मेहंदी काढणं झालती आणि आम्ही थोडंसं फोटो सेशन केलं, रील्स काढल्या. आणि विशेष मला पण ड्युटीला जायचं होतं, कारण की माझा पण बंदोबस्त होता, कारण की मला सुट्टी दिलीच नव्हती. मी सुट्टी घेणार आहे उद्यापासनं, हळदी आणि लग्न 2 दिवस मी पण सुट्टी घेणार आहे. पण ईशा, दिव्या, सोनी मामी आली विशेष, दिसली का? सोनी मामीचा ड्रेस पण पहा किती सुंदर होता. आणि तुम्हाला मी काल म्हटलंच होतं केळवणला सोनी मामी येणार आहे. आणि अशा पद्धतीने ह्या साईडच्या माझ्या भाभी आणि भाभीची भाभी ह्या तर मस्तपैकी आमचं फोटो सेशन चालू होतं. आणि विशेष आम्ही फोटोग्राफर म्हणून मेहंदीवाल्या ताईलाच यूज केलं, कारण की आमच्या बाकीच्या घरी तर कोणी नव्हतं. आणि खूप म्हणजे सुंदर असं सर्व छान छान मेहंदी कलर, कोणी ग्रीन कलर घालून, आणि नवरी तर किती सुंदर दिसत होती. तशा आमच्या घरच्या सर्वच मुली छानच आहेत, त्यात काही शंका नाही. आणि प्रत्येकीची मेहंदी कोणाची रंगली. आणि विशेष नवरीबाईंनी पहा किती सुंदर महादेव पार्वती काढलेले इथं, कारण की ती महादेवाची खूप मोठी भक्त आहे आणि खरंच खूप देवदेव करते. तर अशा पद्धतीने आमच्या काढणं झाले, आम्ही ड्युटीला गेले आणि ड्युटीहून जेव्हा परत आले तर बाकी सर्व मंडळी गावाकडं वापस गेले, पण शिवानी आणि मामाची छोटी मुलगी आणि नवरीबाई ह्या इथंच राहिल्या होत्या. तर ह्या दोघींनी मस्त जेवायला चालू केलेलं. आणि मग काय, मी पहा जे हातावरची मेहंदी माझ्या निघाली नाही, पण ड्युटीला गेले ते ड्युटीहून आले तर पाहते तर मेहंदीवालीची काही मेहंदी काढणं झालीच नव्हती आणि त्यांची म्हणजे शेवटचा जात होतं. तर खूप सुंदर अशी मेहंदी काढली होती. आणि खरंच तुम्हाला पण कोणाला मेहंदी काढायची असेल तर शीतल देशमुखताई या खूप छान मेहंदी रांगोळी काढतात. तर यांच्या इन्स्टा आयडीला जा आणि त्यांना फॉलो बॅक द्या. खरंच खूप मस्त मेहंदी काढतात. आणि विशेष मेहंदी काढून काढून एवढी बोर झाली ती आमची नवरी बिचारी, स्माईल करायला बी तिच्या जीवावर जात होतं आता. आणि किती वेळ झालं काढतात ह्या मेहंदी. आणि शेवटी तिचे फायनली बोटं छान असे रंगवले. तर उन्हाळे दिवस आणि एवढं 5 तास 4 तास मेहंदीला बसून काढणं काही जोक नाही. आणि खरंच खूप सुंदर अशी मेहंदी काढली, अप्रतिम. मला तर खूप खूप आवडली. तुम्हाला पण कशी वाटली मेहंदी नक्की कमेंट करून सांगा. बघा, लाखात एक माझा फौजी. तुम्हाला म्हटलं होतं नाही जे मिस्टर पण फौजी येतं. तर खूप सुंदर असं नाव पण काढलं तिने आणि मेहंदी खरंच खूप सुंदर अप्रतिम काढली. त्याच्यानंतर
पप्पा आणि शोल्या झोपलेले, तर एवढा उशीर झाला.
ड्युटीवरून आली, मम्मीला फ्रेश होऊ दे, जेवण करायचं काही विचारायचं नाही. दिवसभर घरी बसून नुसतं खेळायचं खेळायचं, काही डोक्यात दुसरा विचार आहे का नाही आहे? मम्मीला विचारायचं काम कुणाचं आहे? मम्मी ड्युटीवरून आली, तुला काही ड्युटीवर त्रास झाला की नाही झाला, तुला भूक लागली का, जेवण करणार आहे का तू, मम्मी पाणी प्यायचं का, कुणाचं काम आहे विचारायचं? हा? इतकी स्वार्थी कधीपासून झाली तू?
तसं म्हणून नका हो लेकरा, जाऊ दे, तिच्या डोळ्यात पाणी आलं, जाऊ दे. ती आणून देते पाणी, जा मम्मीला एक ग्लास पाणी आणून दे. इकडे ये लवकर फास्ट, चल ये पिलू, मम्मीची कुठं करले, ये लवकर, ये आली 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 इकडे.
ड्युटीहून आलं की लेकरांना वाटते मम्मी त्यांच्यासोबत खेळावं आणि आपल्याला थोडासा आराम करायचा असते असं वाटतंय. पण मी आराम काही केला नाही, लगेचच ड्रेस चेंज केला आणि मला माझ्या हातावर मेहंदी काढायची होती. आणि जी पाठीमागून मेहंदी काढली होती, मला ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळं लवकर मी ती काढून टाकली. मग ती मेहंदी काही रंगलीच नाही. तर मग मी साहेबांना म्हटलं, साहेब म्हटलं ह्या हातावरची पहा मेहंदी रंगली आणि ह्या हातावरची मेहंदी रंगली नाही, काय म्हटलं नेमकं? तर मला म्हणे तू अजून एक मेहंदीचा कोन आण, डबल मेहंदी काढ, पण मला भांडू नको बाई म्हणे. तर मग शौर्या पण पाहिली मम्मीच्या हातावरची मेहंदी खरंच रंगली नाही का. आणि असं म्हणून लगेच मी नवरीबाईसोबत माझे फोटोज व्हिडिओज थोडे काढायचे राहिले होते. मग पहा हे अप्रतिम अशी सुंदर अशी मेहंदी त्यांची.
काढलेली, तर खरंच खूप खूप छान काढली. मग तिच्या रील्स पण काढल्या आम्ही आणि व्हिडिओज पण घेतले, कारण की लाईफमध्ये पहिल्यांदाच एवढी सुंदर आणि एवढा वेळ बसली म्हणली मेहंदी काढायला. आणि खरंच प्रत्येक मुलगी, महिला, मला तरी वाटतं लग्नाच्या मेहंदी एवढे 4-5 तास कधी घालत नसतील बसण्यासाठी, कारण की जेवढी मेहंदी काढणाऱ्याला वेळ लागतो तेवढंच ते काढून घेणाऱ्याला पण सहन करावं लागतं आहे, कारण की इतका वेळ बसणं काही जोक नाही. आणि या दोघींची पण एक सुंदर अशी रील्स काढली आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि मग काय, मग आम्ही पण मस्त आता आम्ही चौघीच जणी राहिलो होतो घरी, कारण की सर्व पाहुणे मंडळी पण गेले, मेहंदीवाल्या ताई पण गेल्या. मग आम्ही छान अशा 2-3 रील्स काढल्या आणि ती पण बोर झालती, मी पण बोर झालते, कारण की रात्री 10 वाजले होते आम्हाला. तरी पण हौसला मोल म्हणतात ना. आणि इकडं पहा, सतीशची नवरी असं काढलं होतं तिने नाव. आणि मग काय, आमची नवरी बाई हसली आणि मग म्हटलं आता रडा कोणीतरी, तर मग काय सगळ्या हसायला लागल्या, कारण की खूप बोर झालतो. पण घरामध्ये महिला आणि म्हणजे मुली आल्याच्या नंतर वातावरण कसं फ्रेश असतं. सोनी मामी पण खूप दिवसाच्या नंतर आले आणि हसू लागलो आम्ही एकमेकींकडं, खरंच मज्जा वाटली. आणि सोनी मामीचा ड्रेस कसा वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि मला तर वेळ नसल्यामुळं मी माझा म्हणजे फास्ट वन पीस घातलं, पहिलाच ड्रेस घरचाच. आणि सुंदर अशी मेहंदी, मी तर तुम्हाला म्हटलं ना, एक हात राहिला होता माझा, तर घरी आल्याच्या नंतर हे काढला. आणि नवरीला थोडंसं आम्ही चिडवत होतो असं तसं म्हणून. आणि मग काय, नवरीबाई थोडीशी लाजली आणि म्हणे माझे पण व्हिडिओ काढा. मग काय, नवरीचे पण रील्स काढल्या आणि रील्स पण तुम्हाला पाहायला मिळतीनच. तर कशी वाटली आमची नवरी आणि आजची मेहंदी नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.